Audio Jungle. Audio Jungle.
सामान्यांच्या विकासासाठी विकसित भारत संकल्प यात्रा, केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांचे बावनवीर येथे प्रतिपादन. शासनाच्या विविध योजनांचा लाभ सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवून त्यांचा विकास करण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा काढण्यात आली असल्याचे प्रतिपादन केंद्रीय कामगार व रोजगार आणि पर्यावरण, वन व जलवायू परिवर्तन मंत्री भूपेंद्र यादव यांनी आज येथे केले. संग्रामपूर तालुक्यातील बावनवीर येथील विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रमात केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव हे बोलत होते. यावेळी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, आमदार श्रीमती श्वेताताई महाले, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, माजी आमदार विजयराज शिंदे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा श्रीमती उमाताई तायडे आदी उपस्थित होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा सन 2047 पर्यंत मजबूत भारत बनवण्याचा संकल्प आहे. त्यासाठी प्रत्येक नागरिकांना आयुष्मान कार्ड, किसान क्रेडिट कार्ड, आदिवासी बांधवांसाठीच्या योजना, जात प्रमाणपत्र यासारख्या विविध योजनांचा लाभ प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. त्यासाठीच शासन या यात्रेच्या माध्यमातून आपल्या दारात आल्याचे केंद्रीय मंत्री श्री यादव यांनी सांगितले. या कार्यक्रमास जिल्हा स्तरावरील व तालुका स्तरावरील अधिकारी, कर्मचारी, मुख्याध्यापक, ग्रामसेवक, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गावातील व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.